नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सावता माळी मोटेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. सावता माळी मोटेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. एकनाथा घरी पाणी वाहिले गंगेच्या कावडी हो, गंगेच्या कावडी हो. जनाबाईची लुगडी धुतली चंद्रभागेच्या तिरी हो, चंद्रभागेच्या तिरी हो. मडके घडवितो गोरोबा घरी माय रुक्मिणी पाणी भरी. खरोखरी सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. सरझेंड्याचा धावा ऐकुनी वेगे घेतली सउडी हो, वेगे घेतली सउडी हो. नरसिंह मेहताची पुंगी तोडुनी त्याचा झाला सवंगडी, त्याचा झाला सवंगडी. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला तो जगजठी. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला तो जगजठी. विठेवरी सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. दामाजीसाठी देवा महार झाला तातडी, महार झाला तातडी. मोठे मोठे पतित पाहिले चित्ती तुमची रोकडी हो, चित्ती तुमची रोकडी. द्रौपदीच्या वस्त्रासाठी अर्जुनाचा तू सारथी, द्रौपदीच्या वस्त्रासाठी अर्जुनाचा तू सारथी. श्रीहरी सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी, विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोठेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी, सावता माळी मोठेवरी पाटाचं पाणी झुडझुड करी. विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी, विठ्ठला सोडून या पंढरीन माझ्या मळ्यावरी.